सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आलेलो आहे आम्ही लहुगड या ठिकाणी. समोर जे दिसतो तो आहे लहुगड. यादव काळामध्ये या गडाची निर्मिती झाली असावी, कारण या गडाचा फारसा इतिहास तर काही सापडत नाही, परंतु हा देवगिरी प्रांत आहे आणि देवगिरी प्रांतामध्ये येणारे जवळपास सर्व गिरिदुर्ग गडकिल्ल्यांची निर्मिती ही यादव काळात झालेली असावी. त्यामुळं हा गड देखील यादव काळातच निर्माण झालेला आहे. आणि याची दुसरी एक लोकांची धारणा अशी आहे की या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचे जे दोन पुत्र होते लवकुश, यांचाही जन्म याच किल्ल्यावर झालेला आहे, असं या परिसरामध्ये सर्व भाविक भक्त मानतात. त्यामुळं ते 100% सत्यच असेल, यामध्ये काहीही शंका नाही. तर चला, लवकरच आम्ही किल्ल्यावर पोहोचत आहोत. आता आम्ही किल्ल्यापासून फक्त काही क्षणाच्या दुरीवरती आहे. चला, भेटू किल्ल्यावरती.